प्रतिभा साहित्य संघाच्या वतीने चिखलदरा येथे 9 व 10 डिसेंबर रोजी आयोजित होणाऱ्या चित्रांगण साहित्य कला संमेलनात अंजनगाव सुर्जी येथील मूलतः निवासी व सुबोध हायस्कूल अचलपूर येथील कला शिक्षक हरीश फुटनाईक यांना कला प्रतिभा पुरस्कार घोषित करण्यात आला आहे. हरीश फुटनाईक कला क्षेत्रात प्रतिभावान व्यक्तिमत्व म्हणून जिल्ह्यात सर्वत्र परिचित आहे. त्यांच्या अभूतपूर्व कलेचा सन्मान करत राज्यस्तरीय पोस्टर स्पर्धेत 2007 मध्ये प्रथम पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रात प्रासंगिक चित्रे, शालेय हस्तलिखितांचे मुखपृष्ठचित्रे, फलक रेखाटन, हस्तकला सुंदर हस्ताक्षर शिबिरांचे आयोजन, याचप्रमाणे सामाजिक कार्यातून कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या जीवन चरित्राचा अभ्यासक व त्यावरील व्याख्याने, कलाक्षेत्रातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, महानुभाव पंथाच्या साहित्याचा अभ्यास व श्री चक्रधर स्वामींच्या विचारांचा प्रचार व प्रसारासाठी ते नेहमी कार्यरत असतात. चिखलदरा येथे आयोजित होणाऱ्या 14व्या चित्रांगण कला साहित्य संमेलनाच्या समारोपीय सत्रात 10 डिसेंबर रोजी प्रसिद्ध चित्रकार व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते हरीश फुटनाईक यांना हा पुरस्कार देऊन गौरवान्वित करण्यात येणार आहे. पंकज साबू, Vidarbha news, Achalpur.